गोव्याची पहिली स्मार्ट सिटी म्हणून आकारास येत असलेल्या राजधानी पणजीत पोलिसांचा रात्रंदिवस कडक पहारा असतो. तरी देखील रात्रीच्या गस्तीवरील पोलिसांचा डोळा चुकून चोरट्यांनी एकाच रात्रीत चार दुकानं फोडली. दहा एप्रिल रोजी सकाळी दुकानदार दुकानाकडे आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी याच भागातील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरट्यांचं कृत्य कैद झाल्याचं दिसून आलं. त्याच्याच आधारे पोलिसांनी चोरट्यांचा माग काढत कोल्हापुरातून तिघांना अटक केली. अवघ्या चोवीस तासांच्या आत पोलिसांनी या तिघांच्या मुसक्या आवळल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पणजी शहरातील जुन्या सचिवालयाच्या मागे जोस फाल्काव नावाचा रस्ता आहे. याच रस्त्याच्या कडेला असलेली चार दुकानं नऊ एप्रिल रोजी उत्तर रात्री दोन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडली. यामध्ये दोन मद्यालय, एक मोबाईल स्टोअर आणि एक प्लॅस्टिकच्या वस्तूंचं दुकान यांचा समावेश आहे. दुकान मालक सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना दुकानांचं शटर फोडल्याचं दिसून आलं. त्यांनी लगेच पोलिसांना माहिती दिली. दरम्यान मोबाईल स्टोअरच्या समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरट्यांचं कृत्य कैद झालंय. या दुकानातून एक महागडा मोबाईल आणि पंधरा हजारांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. दरम्यान पोलिसांनी अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपासाला गती दिली होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरट्यांचं सगळं कृत्य कैद झालं होतं. याच्याच आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आणि अवघ्या चोवीस तासांच्या आत कोल्हापुरातून चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. आश्चर्य म्हणजे ज्या भागात ही चोरी झाली त्यापासून काही अंतरावर मांडवी नदीलगतच्या रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत कॅसिनोंच्या बाहेर गर्दी झालेली असते. या भागात पोलिसांची गस्तही सुरू असते. तरी देखील चोरट्यांनी गस्तीवरील पोलिसांचा डोळा चुकवून आपला डाव साधला होता. पण शेवटी पोलिसांच्या तडाख्यात हे चोरटे सापडले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.